पुनीत बालन ग्रुप तर्फे आयोजित पुण्यामधील गणपती मंडळ, नवरात्र मंडळ, ढोल ताशा पथक आणि मीडिया यांच्या संघांचा समावेश असणाऱ्या फ्रेंडशिप करंडक क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेमध्ये गुरुजी तालीम Titans, Dagdusheth Warriors, Sai Power Hitters तसेच शिवमुद्रा ढोलताशा आणि रंगारी रॉयल्स या संघांनी आपापल्या प्रतिस्पर्धी संघांचा पराभव करून स्पर्धेच्या उद्घाटनाचा दिवस गाजवलाय. सहकारनगर येथील लरा शिंदे हायस्कूलच्या मैदानावरती आजपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचे उद्घाटन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पुनीत बालन ग्रुपचे संचालक पुनीत बालन आणि माणिकचंद ऑक्सरीजच्या संचालिका जान्हवी धारीवाल बालन यांच्यासह पुण्यामधील गणपती मंडळ, नवरात्र मंडळाचे अध्यक्ष, मंडळांचे सदस्य, कार्यकर्ते, ढोलताशा पथकामधील सदस्य, मीडिया क्षेत्रामधील मान्यवर सदस्य आणि सहभागी संघ तसेच संघामधील खेळाडू आदी उपस्थित होते.
हीच आहे की अनेक इथे गणेश मंडळ आहेत, नवरात्र मंडळ आहे, ढोल ताशा पथक आहे आणि त्याच्यासोबत जे आपण चौथा स्तंभ म्हणतो त्याच्यातली एक मीडियाची पण टीम जी आहे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्सची, हे एकमेकांबरोबर बरोबर यावं, सोबत त्यांनी खेळावं.
उघडले तर पुनीत बालन ग्रुपकडून काही ना काही सामाजिक कार्यामध्ये त्यांचे फोटोग्राफ, काही न्यूज आयटम असतात. तर मी त्यांना विचारले की काही बिझनेस आहे की फक्त सोशल वर्क आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, जम्मू काश्मीरमध्ये स्कूल्सचे विषय असतील, पुण्या शहरला गणपती उत्सव मंडळांसोबत जे त्यांचे असोसिएशन आहे ते जी वेगवेगळे कार्य करत आहे. मी आपले सर्वांचे वतीने, पुण्या शहरचे सर्व गणपती उत्सव मंडळांचे वतीने, ढोल ताशे मंडळांचे वतीने त्यांचे आणि त्यांचे पूर्ण ग्रुपला, त्यांचे फॅमिलीला हार्दिक धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.